मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana विचारते, एवढी शांतता का घरामध्ये आहे? कारण Arundhati फायनल राऊंडमध्ये गेली नाही म्हणूनच ना. त्याचवेळी आता अनघा म्हणते की कसं आहे ना Sanjana, अहो तुमचं फायनलमध्ये जाणं आणि त्याचबरोबर ताईचं फायनलमधून बाहेर निघणं यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. हे एवढं साधं प्रकरण नाही आहे. तेव्हा कोणी काय केलं असेल, म्हणजे माझं म्हणायचं आहे का तुम्हाला, मी काही कांड केलं आहे का, असं Sanjana विचारते. मग आता कुणी काहीही बोलत नाही. तेव्हा तुमच्याकडे काही पुरावा आहे का असं Sanjana विचारते. सर्वजण आपले गप्प बसलेले असतात. तेव्हा उगीच हवेत बाण मारू नकोस, प्लीज पुरावा द्या, प्रूव्ह द्या किंवा Arundhati ची हार ॲक्सेप्ट करा असं म्हणून आता Sanjana ही सगळ्यांकडे पाहते. खरं तर मिहीरबद्दल तुम्हाला वाईट वाटायला हवं, कारण तो एवढा चांगला शेफ असूनही त्याला आज हिच्यामुळे फायनल राऊंडमधून बाहेर जावं लागलं. तेव्हा आता सो ट्रू असं म्हणून अनिरुद्ध पुढे येतो आणि म्हणतो, अगं Sanjana तुला माहीत आहे का, या Arundhati मुळे ना अनेकांची स्वप्नही भंग पावली आहे. कुणालाच कुणाची स्वप्न अशी पूर्ण करता आली नाही, कारण कॉम्पिटिशनच्या निमित्ताने तिने सर्वांना मोठी मोठी स्वप्न दाखवली, परंतु ती सर्व स्वप्न सर्वांची अपूर्ण राहिली. ती हरली आहे हे कुणालाच डायजेस्ट होत नाही. मग आता Sanjana म्हणते, हो बरोबर आहे, अरे आपला शेअरसुद्धा ती आपल्याला देणार होती, परंतु आता कुणालाच काही मिळणार नाही. आता या विषयावर नंतर निवांत बोलू, आपल्याकडे खरं तर या विषयासाठी खूप म्हणून Sanjana आता अनिरुद्धला देखील शांत राहायला सांगते. तेव्हा आता अभिसुद्धा बोलायची Arundhati ला संधी सोडत नाही. तो म्हणतो, कुठून एवढा लोकांना कॉन्फिडन्स येतो ना तेच कळत नाही. दुसऱ्यांनी एवढी हवा दिली पण आपल्याला आपला कॉन्फिडन्स कळायला हवा ना. घरातून बाहेर पडायची सवय नाही आणि डायरेक्ट एवढ्या मोठ्या चॅनलवर रेसिपीज करून दाखवायच्या, हे एवढं सोपं काम आहे का? मी आईला अगोदरच नको म्हणत होतो, पण आई कुठे ऐकते माझं असं म्हणून अभि देखील आरूवर आता आरोप करत असतो. तेव्हा ईशा म्हणते, अरे अभिदादा तुला कळत नाही, हे खरं तर सेंटर ऑफ अटेन्शन होण्यासाठी होतं. हे बघ आता कसं आहे, आज जर आई कॉम्पिटिशन जिंकली असती तर सर्वांनी तिचं खूपच कौतुक केलं असतं, परंतु आई कॉम्पिटिशन जिंकलीच नाही. आता कसं आहे ना, सगळे तिच्या मागे मागे फिरणार आणि सर्वांना तिच्याबद्दल आपुलकी वाटणार. आईचा कॉन्फिडन्स खच्ची झाला म्हणून तिच्या पाठीमागे सर्वजण नाचणार असं उद्धटपणाने आता ईशा बोलत असते. तेव्हा घरातील सर्वांना खूपच तिचा राग येतो. मग आता अभि देखील बोलायची संधी सोडत नाही. तो म्हणतो, दरवेळी अगं ईशा हेच होतं, पण आईसुद्धा हे सगळं काही अगदी मुद्दामच घडवून आणते. मग आता ईशा म्हणते, त्यांनाही समजलं असेल की आई हे सगळं काही फक्त साधेपणाचा आव्हान करते, तिच्यामध्ये काय एवढ्या क्वालिटीज नाही आहेत, फक्त 26 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे असं म्हणून काही होत नसतं, ते करून दाखवावं लागतं. तेव्हा आता Arundhati ला या दोघांचं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटतं, ती बिचारी रडू लागते. मग आता रागातच सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात खरं, पण कांचन आता गप्प बसत नाही. ती म्हणते, ईशा बास, खूप बोललीस हा तू तुझ्या आईबद्दल, मी हे ऐकून घेणार नाही अजिबात. अगं एवढी मोठी झाली तरी स्वतःची कॉफी तुला अजून स्वतः करून घेता येत नाही. त्यानंतर Arundhati आता तिथून चाललेली असते. सर्वजण तिला अडवतात. तेव्हा Arundhati घराकडे पाहते आणि रडतच म्हणते, हे घर मी वाचवू शकले नाही रे बाळांनो, असं म्हणून ती आता पटकन घरातून बाहेर पडते. मग आता अनिश म्हणतो, Yash असं मॅमला एकटं ठेवणं योग्य नाही आहे, तू जा बरं, नाही तर चला आपण सर्वांनी जाऊयात. तेव्हा कांचन म्हणते, चला आता सर्वांनी जेवण करून घ्या. तेव्हा आरोही आणि अनघा या दोघीही कांचनकडे पाहू लागतात. मग आता कांचन ही आता लगेच अनिरुद्धला म्हणते, बाळा तू जिंकलास, मला खूप आश्चर्य वाटलं रे आणि कौतुकही वाटतंय. त्यावेळी आता कांचन म्हणते, चला ओ जेवण करून घ्या. आप्पा म्हणतात, मला भूक नाही आहे. त्यावेळी तुम्हाला अजूनही असं वाटतंय का की Arundhati ही हरलेली नाही आहे असं Sanjana विचारते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अजूनही स्पर्धा संपलेली नाही आहे Sanjana, एक गोष्ट लक्षात ठेव, वेळ कुणाची कधीही येऊ शकते, असं म्हणून आप्पा तेथून जायला निघतात. दुसरीकडे अंगणामध्ये आता nitin, अनिश आणि Yash हे तिघेही बोलत असतात की आई या कॉम्पिटिशनच्या बाहेर जाणं शक्यच नाही आहे. मग आता nitin म्हणतो, हो ना, मलाही तसंच वाटतंय, कारण Arundhati एकदम परफेक्ट पदार्थ नेहमी बनवते आणि ती कधीच चुकत नाही हे मला माहिती आहे, निदान स्वयंपाक करताना तरी, बाकी तिच्याकडून चूक होऊ शकते. मग आता Yash म्हणतो की हो, मी आईला एवढी वर्ष ओळखते, तिच्या हातचं खातोय, त्यामुळे मला सगळं काही माहीत आहे. या संजनानेच काहीतरी काड्या केल्या असतील आणि आपला डोळा चुकवून तिने त्या चटणीमध्ये जास्त मीठ टाकलं असेल, कारण चटणीचा बाऊल मागे राहिला होता ना, तेव्हाच तिने काहीतरी केलं आहे, पण आपल्या नजरेस ते पडलं नाही. आपण सर्वजण असताना खूप चलाखीने तिने हे सगळं काही केलं असून आपल्याला तिला आता पकडायला हवं, कारण तो अंकुश आहे ना, त्याच्या मदतीनेच तिने काहीतरी कांड केलं असेल. nitin आणि अनिशला पुढे सांगू लागतो की तो अंकुश आहे ना, तो संजनाचा कॉलेजमधला मित्र आहे, मग त्याने सुद्धा काहीतरी केलं असेल, आईकडून अशी चूक होणं शक्य नाही. आपण आता मला असं वाटतंय त्या एडिटरला जाऊन भेटावं, कारण एडिटरला जर भेटलं तर सगळं काही फुटेज आपल्याला मिळेल आणि मग संजनाने नक्की काय केलं हे आपल्याला दिसेल, पण काहीतरी आपल्याला जुगाड करायला हवा. मग आता nitin म्हणतो, आपण काहीही करू Yash, पण Arundhati चं त्या फायनल राऊंडमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळी Yash म्हणतो, हो महत्त्वाचं आहेच, परंतु माझ्या समृद्धीसाठी, कारण हे समृद्धी आता या संजनाच्या आणि बाबांच्या हातात जाणं आम्ही नाही पाहू शकत आणि समृद्धीला पाडणं म्हणजे आमच्या आत्म्यातून जीव जाण्यासारखं आहे, असं म्हणून Yash हा आता खूपच भावूक होतो आणि रडू लागतो. तेव्हा nitin आणि अनिश त्याला समजावू लागतात, तू अजिबात काळजी करू नको, कारण हे असं होणं शक्य नाही आहे. मी तुला पूर्णपणे प्रयत्न करू हे सगळं काही प्रकरण शोधून काढण्यासाठी. Arundhati आणि मिहीर फायनल राऊंडमध्ये जाणारच nitin हा Yash ला देतो, त्यामुळे Yash ला जरा बरं वाटतं. अनिश म्हणतो मी सुद्धा तुमच्यासोबत आहे. पुढे आता Yash म्हणतो मी मिहीरला भेटून सांगणार आहे की हे Sanjana चं कारस्थान आहे, तिनेच हे सगळं काही केलंय. आत्तापर्यंत बनवलेले तुम्ही सर्व पदार्थ जजेसला आवडले होते, तेव्हा ठीक आहे असं nitin म्हणतो. दुसरीकडे Sanjana आता म्हणत असते की अनिरुद्ध अरे बघ ना आपल्या व्हिडिओच्या खाली किती कॉमेंट्स येत आहेत असं म्हणून ती हसत असते आणि त्या कॉमेंट्स रीड करत असते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो अगं ते जाऊ दे, पण Arundhati च्या व्हिडिओखाली बघ किती कॉमेंट्स आहेत ते, आणि चांगल्या चांगल्या हां, कारण तुला सांगू का प्रेक्षकांना हे पचलेलंच नाही आहे की Arundhati ने बाहेर जाणं. तेव्हा आता Sanjana म्हणते काय रे तू तिला स्टक करतो की काय? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो काही पण बोलू नकोस अगं, पण प्रेक्षकांना खरंच हे पचलेलं नाही आहे, कारण Arundhati एवढा छान स्वयंपाक बनवते, ती सिंगरसुद्धा आहे, त्यामुळे तिच्या बाजूने जास्त फॉलोअर्स असणारच. मग आता ती म्हणते ते ठीक आहे. मग आता अनिरुद्ध म्हणतो अगं तू तिच्या चटणीमध्ये जास्तीचं जे मीठ टाकलं आहे ना ते टाकायलाच नको होतं. Sanjana म्हणते मग हातावर हात ठेवून बसायचं का, आज ती फायनल राऊंडमध्ये असती आणि आपण आज बाहेर असतो, सर्वजण तिचा उदो उदो करत असते, मला हे सहन होणार नाही. मग आता तो म्हणतो जर कुणी तुझी चोरी पकडली ना तर मग तुझ्या लक्षात येईल आपण असं फायनल राऊंडमधून बाहेर जाणारच आहोत. ती म्हणते मी अंकुशला व्यवस्थित मॅनेज केलं आहे, काहीही होणार नाही, त्यामुळे तू चांगलं बोल जरा आणि आता घराकडे जरा लक्ष दे, घराचं काय करायचं ना ते जरा डिसाईड कर, कारण आपण ही स्पर्धा जिंकणार आहोत. तेव्हा तो म्हणतो तसं झालं तर बरं होईल, आपल्याला पैसेही मिळतील आणि त्याचबरोबर आपला घरामध्ये मानसन्मानसुद्धा वाढेल. त्यावेळी आता ती म्हणते तसंच होणार अनिरुद्ध, विश्वास ठेव रे माझ्यावर. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, ठेवतो तुझ्यावर विश्वास. इकडे Arundhati आता रडत असते, तेव्हा तिच्याजवळ Yash, आरोही, अनघा हे सर्वजण बसलेले असतात. तेव्हा त्या दोघीही म्हणत असतात आई प्लीज जेवण करून घे. मग आता ती म्हणते नको रे बाळांनो, तुम्ही जेवण करा, मला नको आहे. तेव्हा Yash म्हणतो आई तू काळजी करू नको, आम्ही शोध घेणारच आहोत, कारण Sanjana नेच हे सगळं काही केलंय, तुझ्या चटणीमध्ये जास्तीचं मीठ टाकलंय. मग आता ती म्हणते आपल्याकडे पुरावा आहे का बाळा? Yash म्हणतो मी पुरावा शोधणारच आहे. पुढे आता तो Arundhati ला म्हणतो आई अजून एक सांगू का, प्रोफेशनल जो स्विमर असतो त्याला कितीही खोल पाण्यात ढकललं तरीही तो बुडू शकतो का? तेव्हा Arundhati म्हणते नाही रे बाळा. मग आता तो म्हणतो एवढी वर्ष झाले मी तुझ्या हातचा स्वयंपाक खातो, तुझ्या हातून एकदाही मीठ जास्त पडलेलं नाही आहे, मी तुला सांगतोय, तू एवढी प्रोफेशनल आहे ना स्वयंपाकामध्ये, मी सांगतो तिखट कमी जास्त होऊ शकतं पण मिठाचा अंदाज मला माहीत आहे, कारण बाबांना बीपीचा त्रास होता, तू अगदी काळजीपूर्वक हे सगळं काही करायचीस. पण अजून एक गोष्ट तुला सांगतो, तू कधीही मिठाचा अंदाज चुकली नाही म्हणूनच मी तुला सांगतोय काहीतरी गडबड आहे. मग आता ती म्हणते हो रे बाळा, काहीतरी गडबड असणारच, कारण मी माझ्या हाताने मीठ टाकलं होतं त्या चटणीमध्ये.
त्यावेळी आता Yash म्हणतो, हो आई बरोबर आहे, मग आता तुझ्या बोलण्यामध्ये Yash तथ्य आहे, आपण लवकरात लवकर याचा शोध घेऊयाच फायनल राऊंडच्या अगोदर, असं आता अनिश म्हणत असतो. तेव्हा आता तुम्ही सर्वजण घरी जा, मी थोडा वेळ पडते असं Arundhati म्हणते. त्याचवेळी आता अनिश म्हणतो, ठीक आहे, मग आता सुलेखाताईंना खूप दिवस झाले भेटले नाही, उद्यापासून माझं रुटीन पुन्हा चालू होईल, काहीच गडबड राहणार नाही असं म्हणून Arundhati आता उद्या वर्षा आणि सुलेखाताईंना भेटण्याचं प्रॉमिस करते. तेव्हा अनिश ठीक आहे असं म्हणतो. आता तेथून सर्वजण जातात. मग आता Arundhati झोपायला बेडवर जाते खरी, परंतु तिला आशूची सारखी सारखी आठवण येत असते. ती त्याचा फोटो हातात घेते, तिला मागचे सर्व क्षण आठवू लागतात की कशा प्रकारे आशूने मला अगदी खंबीरपणे माझ्या स्वतःच्या पायावर उभं केलं होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिली होती. आता ती फोटो उराशी कवटाळून खूप रडत असते आणि म्हणते की आशू तुम्ही आत्ता असायला हवे होतात, अहो मला तुमची खूप गरज आहे असं म्हणून ती प्रचंड रडू लागते. आणि मग नंतर तो फोटो ठेवते आणि पटकन गॅलरीत जाऊन समृद्धीकडे पाहतच राहते, कारण आता समृद्धी कशी पुन्हा मिळवायची हा प्रश्न तिच्यासमोर असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati जेव्हा कांचनच्या घरी जाते तेव्हा Sanjana म्हणते, मला वाटलं होतं की तू तोंड दाखवणार नाही. मग आता Arundhati म्हणते, तोंड का लपवायचं, ती स्पर्धा होती, कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार. मग आता एका महिन्याच्या आत तू आम्हाला पैसे देणार होती, त्याचं काय झालं असं Sanjana विचारते. तर दुसरीकडे Yash हा अनिशला म्हणतो, आता मी Sanjana ला सोडणार नाही, कारण आता जे पुस्तक मिहीरचं असतं ना त्याच्या आईच्या रेसिपीचं, ते पुस्तक बरोबर चोरतानाचा व्हिडिओ Yash हा पाहतो. हा त्याला बरोबर आता Sanjana चं सर्व कारस्थान समजतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.